कृषी उत्पन्न बाजार समितीला टाळे ठोकले आहेत, ते काय भूमिका आहे?
आता कृषी उत्पन्न बाजार समितीला टाळे ठोकलेत याचा अर्थ त्यांचा कारभार नक्कीच पारदर्शक नाहीये आणि म्हणून शेतकऱ्यांचा उद्रेक झाला आणि शेतकऱ्यांनी मोर्चा काढून त्याची सांगता करून नंतर आता बाजार समितीच्या गेटला टाळे ठोकलेले आहेत. आजपर्यंत 25 वर्षाच्या इतिहासामध्ये संजयराव काळे या बाजार समितीचे सभापती आहेत, परंतु कधीही शेतकऱ्यांच्या हिताचा आणि पारदर्शक कारभार केलेला नाही. म्हणून शेतकऱ्यांचा उद्रेक होऊन शेतकऱ्यांनी आता बाजार समितीच्या ऑफिसला टाळे लावलेले आहेत.
आता पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची पुढची भूमिका तीच आहे, शेवटपर्यंत आम्ही लढणार. आता आमची भूमिका जनहित याचिका आहे दाखल करण्याची आहे. आता आम्ही हायकोर्ट, हायकोर्ट नंतर सुप्रीम कोर्ट, सर्व कागदपत्र घेऊन, सर्व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन, आता तुम्हाला माहिती आहे इथे सगळे शेतकरी आहेत, खर्च करण्याची आर्थिक परिस्थिती शेतकऱ्यांची या केस लढायला किंवा अशा गोष्टींसाठी नाहीये, परंतु आम्ही त्यासाठी वर्गणी काढणार आहेत आणि वर्गणी काढून आम्ही कोर्टाची पायरी चढणार आहोत.